Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा प्रत्येक महिलेचा अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो. साडी खरेदी करताना त्या साडीचा असणारा काठ आपण अगदी बारकाईने पाहून मगच ती साडी खरेदी करतो. काही वेळा या साड्यांना फार मोठे काठ असतात. मोठ्या काठापदराची साडी प्रत्येकीलाच शोभून दिसेल असे नाही. यासाठी आपण शक्यतो बारीक व नाजूक काठ असणाऱ्या साड्यांचीच निवड करतो. परंतु जर आपल्याकडे मोठ्या काठापदराची साडी असेल तर त्याचा काठ वापरून आपण नेहमीच्या ब्लाऊजला अधिक आकर्षक आणि सुंदर लुक देऊ शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मोठ्या काठपदराच्या साडीचा काठ वापरून आपण ब्लाऊजला एक से एक बढकर नवीन आणि हटके लुक कसे देऊ शकतो ते पाहणार आहोत. आपण अशा प्रकारे साडीचा काठ वापरून ब्लाऊजच्या मागच्या आणि पुढच्या गळ्याला अधिक सुंदर व आकर्षक लुक देऊ शकतो. साडीचा काठ जर मोठा असेल तर आपण ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला अशी काठाची बॉर्डर लावून ब्लाऊज डिझाईन करू शकतो. जर तुम्ही बोटनेकचा ब्लाऊज शिवणार असाल तर आपण गळ्याभोवती अशा प्रकारे साडीच्या काठाचा वापर करून ब्लाऊजचे नवीन पॅटर्न तयार करू शकता. आपण अशा प्रकारे फक्त बॉर्डर कापून ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला जोडून हटके लुक देऊ शकता. तसेच ब्लाऊजचा मागचा गळा व्ही नेकचा शिवून दोन्ही खांद्याला जोडणारी अशी एक बॉर्डर पट्टी काटाची लावू शकता. याचबरोबर या काटाचे लटकन किंवा हाताला फ्रिल्स म्हणून देखील वापरू शकता. जर साडीचा काठ फारच मोठा असेल तर अशा प्रकारे काठाचा वापर करून ब्लाऊजचा बॅक व फ्रंट तुम्ही डेकोरेटिव्ह करू शकता. जर तुम्हाला फारसा डिझाईन न केलेला साधा सिंपल ब्लाऊज हवा असेल तर आपण मागच्या गळ्याभोवती असा साडीचा काठ लावून नेहमीच्या ब्लाऊजला सुंदर लुक देऊ शकता. जर तुम्हाला साडीचा काठ ब्लाऊजच्या हातावर किंवा गळ्याभोवती लावायचा नसेल तर आपण खांद्यावर देखील अशा प्रकारे साडीचे काठ लावून घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला डीप आणि बोल्ड लुकचा ब्लाऊज हवा असेल तर आपण फक्त साडीचा काठ वापरून अशा प्रकारचा ब्लाऊज शिवू शकता. ब्लाऊजला ट्रेडिशनल लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारे पाठीवर काठ लावून त्यावर खडे, मोती किंवा मणी लावू शकता. अशा डिझाईनचे ब्लाऊज साडीतील लुक अधिक इन्हान्स करतात आणि खूप सुंदर आणि ट्रेंडी दिसतात. I hope तुम्हाला या डिझाईन्स नक्कीच आवडल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.